तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत, ज्या गटप्रवर्तक आहेत त्यांच्या मानधनात वाढ झालेली आहे आणि त्याविषयीचा एक GR आपल्याकडे आलेला आहे. आपण त्यामधीलच माहिती पाहणार आहोत की या मानधनामध्ये किती वाढ झालेली आहे. तर हा तुम्ही पाहू शकता, हा शासन निर्णय आहे 20 सप्टेंबर 2024चा. तर चला मग आता आपण पाहूया कशा प्रकारचा GR आलेला आहे. तर येथे आहे प्रस्तावना. प्रस्तावना म्हणजे काय, थोडक्यात या विषयाचा परिचय की जे मानधन वाढ झालेली आहे ती कोणत्या शासन निर्णयात किती झालेली आहे आणि कशा कशा प्रकारे ही वाढ झालेली आहे याविषयीचीच माहिती याच्यात आहे. आता आपण डायरेक्ट शासन निर्णय पाहूया, कारण आपल्याला याच्यातच कळणार आहे की जी मानधन वाढ झालेली आहे ती नेमकी किती झालेली आहे आणि किती मानधन वाढीचा शासन निर्णय जो आहे तो जारी करण्यात आलेला आहे. तर चला मग आता आपण याचा शासन निर्णय पाहूया. तर राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत गटप्रवर्तक यांच्या मानधनात वाढ करण्यासंदर्भात राज्य मंत्रिमंडळाच्या दिनांक 25/8/2024 रोजी झालेल्या बैठकीमध्ये पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. तर जी 25/8/2000 रोजी जी बैठक झालेली आहे मंत्रिमंडळाची, त्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर आता आपण पाहूया कोणत्या प्रकारचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि किती मानधन वाढ येथे झालेली आहे. तर गटप्रवर्तक यांना राज्य शासनाच्या निधीतून अदा करण्यात येणाऱ्या या दरमहा 7,000 रुपये, म्हणजे ज्या गटप्रवर्तक होते त्यांना आधी दरमहा 7,200 रुपये दरमहा मानधन दिलं जात होतं, पण आता या मानधनात दरमहा एकूण रुपये 4,000 रुपये एवढी वाढ करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा काही प्रकारची मान्यता आलेली आहे की जे 7,000 रुपये दरमहा मिळत होते, आता त्यात एक्स्ट्रा 4,000 रुपये वाढ जी आहे ती दिलेली आहे. तर आता दुसरं आपण वाचूया. उपरोक्त प्रस्तावित केलेली वाढ एप्रिल 2024 या महिन्यापासून लागू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर याची प्रस्तावित वाढ जी आहे ती एप्रिल महिन्यात 2024 मध्येच चालू झालेली आहे, लागू झालेली आहे आणि याची मान्यता देखील देण्यात आलेली आहे. सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये वाढीव दराने मानधन देण्यासाठी आवश्यक असलेली रुपये 17 कोटी 69 लाख इतक्या अतिरिक्त आवर्ती वार्षिक खर्चाची तरतूद पुरवणी मागणीद्वारे करण्यास मान्यता देखील देण्यात आलेली आहे. तर सदर योजना सन 2024-25 या वित्त वर्षात दिनांक 1/4/2024 पासून अंमलात येईल व यानुसार गटप्रवर्तक यांना सदर वाढीव मानधन दिनांक 1/4/2024 पासून या लेखाशीर्षा अंतर्गत अदा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर सदर शासन निर्णय हा माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 25/8/2024 रोजी झालेल्या बैठकीत अनुषंगाने दिनांक 5/9/2024 रोजीच्या इतिवृत्तच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात येत आहे. तर या बाबतीतचा शासन निर्णय जो आहे तो निघालेला आहे आणि या मानधनाबाबतची वाढ याची मान्यता देखील देण्यात आलेली आहे. तर आता गटप्रवर्तकांना त्यांच्या मानधनात 4,000 एवढी वाढ जी आहे ती मिळणार आहे आणि हा शासन निर्णय आपण या वेबसाईटहून डाउनलोड केलेला आहे. तुम्हाला जर पुन्हा वाचायचं असेल तर तुम्ही देखील डाउनलोड करू शकता. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.